बदललेल्या काळात आता माणुसकीचा पत्ता नाही. म्हाताऱ्या आईवडिलांची पूर्वीसारखी घरात सत्ता नाही. विज्ञानानं जग बदललं, नातीगोती आटली हो. वेदनेनं कणताना काल माणुसकी भेटली हो. स्वार्थ गर्व अहंकाराचे घराघरात ठाण आहे. खरंच सांगतो माणसाला याचे कुठे भान आहे. धाक नाही, जरब नाही, जिव्हाळा नात्यातला सरून गेला. मित्रच मित्राचा घात काल एक करून गेला. नाती गोती मान सन्मान जुन्या जमान्यात बरं होतं. त्यावेळचं जीवन खरं सांगतो खरं होतं. दारात आता कुत्रा असते, गेटवर मोठी पाटी असते. हल्ली घराघरात माणसापेक्षा बिमारीची गर्दी मोठी असते. शुगर असते, बीपी असते, चिंतेनं माणूस ग्रासला आहे. माणसं गेली दूर दूर, घरात कुत्रा पोचला आहे. अनाथ आश्रम गजबजून गेले, आई बापाची सावली नाही. पदरानं नजर उतरवणारी हल्ली घरात माऊली नाही. मोबाईलनं कधीच घेतली आजी आजोबांची जागा. अरे माणसांनो, आता तरी शहाण्यासारखं वागा. प्रगतीच्या नावाखाली प्रत्येक जण उदास झालाय. रोज एक नवा रोग माणसा तुझ्या दारात आलाय. नवं नवं स्वीकारताना जरा जुन्यालाही जपलं पाहिजे. सडा सारवण अंगण एकदा तरी लिपलं पाहिजे. नवं नवं स्वीकारताना जुन्या आठवणी ठेवल्या पाहिजे. झाडं झुडपं तोडा, हरकत नाही, पण नवं झाड उगवण्यासाठी जुन्याच बिया लावल्या पाहिजे.